नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन असे अप्रेंटिसचे अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत अमरावती ग्रामीण विभागांतर्गत अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर यामध्ये जे आहे अमरावती तालुका, भातकुली, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, तिवसा या तालुक्याअंतर्गत अप्रेंटिससाठी ही भरती निघालेली आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या ही 69 आहे. यापैकी इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या 30 जागा आहे, वायरमन किंवा लाईनमन या ट्रेडच्या 30 जागा आहे आणि कोपा या ट्रेडच्या 9 रिक्त जागा आहे. अशा प्रकारे 69 रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान 10वी पास तसेच NCVT मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून जो आहे इलेक्ट्रिशियन, वायरमन किंवा लाईनमन तसेच कोपा यापैकी कोणत्याही एका ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण झालेला असला पाहिजे किंवा महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास मंडळाचा MSBTचा 2 वर्षाचा इलेक्ट्रिशियन ट्रेडचा डिप्लोमा त्यांनी उत्तीर्ण केला असला पाहिजे. यामध्ये हा डिप्लोमा जो आहे हा इलेक्ट्रिशियन आणि वायरमन किंवा लाईनमन या ट्रेडशी समकक्ष असल्यामुळे या दोनही ट्रेडसाठी हे डिप्लोमा झालेले उमेदवार अर्ज करू शकतात, MSBTचा जो डिप्लोमा आहे त्यामधले. तर अशा प्रकारे जे आहे ही अप्रेंटिसची भरती यामध्ये निघालेली आहे. वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर उमेदवाराचं वय कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे. जास्तीत जास्त 30 वर्षापर्यंतचे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. आता जर समजा तुम्ही राखीव प्रवर्गातील असाल तर तुमच्यासाठी यामध्ये 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये फक्त आणि फक्त अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असलेले उमेदवारच यामध्ये अर्ज करू शकतात. इतर जिल्ह्यातील उमेदवाराचे अर्ज जे आहे यामध्ये विचारात घेतले जाणार नाही. प्रशिक्षणाचा जो काही कालावधी आहे हा 1 वर्षाचा राहील. ऑनलाईन अर्ज करताना तुमचं जे काही 10वीची डिटेल्स आहे तसेच ITIची डिटेल्स आहे ती पडताळणीच्या वेळेस जे आहे ही चेक केली जाईल आणि त्यानुसार जे आहे तुमचे जे काही 10वीचे गुण आहे, ITIचे गुण आहे हे चेक केले जातील. आता तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे तर मित्रांनो तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करायचा आहे. एक आहे ऑनलाईन पद्धतीने आणि एक आहे ऑफलाईन पद्धतीने. तर सुरुवातीला तुम्हाला apprenticeshipindia.gov.in या पोर्टलवरती ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. आता ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी खाली मी आर्टिकलची डिस्क्रिप्शनची लिंक दिलेली आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लिंकला व्हिजिट करा. आपली वेबसाईट उघडेल, त्यावरती तुम्हाला तुमच्या ट्रेडनुसार अप्लाय लिंक्स मी प्रोव्हाइड करून दिलेले आहे, त्यावरती तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. जर एखादा नवीन उमेदवार असेल, त्यांना अर्ज करण्यास अडचण जात असेल तर त्यांच्यासाठी आपली पेड सर्व्हिस अवेलेबल आहे. तुम्ही आम्हाला टेलिग्राम किंवा इंस्टाग्रामला या संदर्भात मेसेज करू शकता. तर हे झालं ऑनलाईन अप्लायचं. आता ऑनलाईन अप्लाय समजा तुम्ही केलं, त्यानंतर जे काही तुम्ही ऑनलाईन अप्लाय कराल त्याची तुम्हाला प्रत सेव्ह करायची आहे. त्यानंतर आवश्यक ते जे काही कागदपत्र राहतात जसे की 10वीचं सर्टिफिकेट, 10वीची मार्कशीट, ITI certificate, ITIचे मार्कशीट्स, त्यानंतर आधार कार्ड इत्यादी डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला कार्यकारी अभियंता, Mahavitaran कंपनी मर्यादित, अमरावती ग्रामीण विभाग, मेजर स्टोअर संकुल, पॉवर हाऊस, welcome point येथे जे कार्यालय आहे मोर्शी रोडवरचं, त्या ठिकाणी तुम्हाला नेऊन द्यायचं आहे. आता हे कागदपत्र ऑफलाईन पद्धतीने दिनांक 5 फेब्रुवारीपर्यंत तुमचे स्वीकारले जातील. तर 5 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला हे कागदपत्र नेऊन देणे गरजेचं राहील. यामध्ये तुमची जी काही निवड आहे ही ITI आणि 10वीच्या टक्केवारीच्या आधारे करण्यात येईल. यामध्ये 10वीला आणि ITIला जे आहे 50-50% वेटेज राहील, त्यानुसार तुम्हाला यामध्ये जे आहे निवड केली जाईल. तर यामध्ये जे आहे त्यांनी इस्टॅब्लिशमेंट कोड दिलं आहे, या इस्टॅब्लिशमेंट कोडवरतीच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. या व्यतिरिक्त इतर कोडवरती जर तुम्ही अप्लाय केलं तर तुमचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. तर यामध्ये जे आहे Mahavitaran कंपनीमार्फत ही अमरावती ग्रामीण विभागांतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अशाच प्रकारे मोर्शीसाठी सुद्धा एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही हे चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मित्रांनो, सपोर्ट असू द्या, चांगल्या चांगल्या प्रकारचे व्हिडिओ आणण्याचा माझा हा प्रयत्न आहे. तर चॅनलला सपोर्ट असू द्या, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेट सोबत. धन्यवाद.